रोटरी क्लब ऑफ लोटेचा पदग्रहण सोहळा पार. अध्यक्षपदी शशांक रेडीज, सचिवपदी तुषार दिवेकर यांची निवड. खेड तालुक्यातील रोटरी क्लब ऑफ लोटेच्या अध्यक्षपदी शशांक रेडीज यांची निवड झाली असून सचिवपदी तुषार दिवेकर तसेच खजिनदारपदी मकरंद सोलकर यांची निवड झाली. रोटरी क्लब ऑफ लोटेचा पदग्रहण सोहळा नुकताच लोटे येथील कविता विनोद सराफ हायस्कूलच्या सभागृहात पार पडला. यावेळी रोटरी वर्ष 2024-2025 करिता नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली.
यावेळी District Governor Event Rotarian Ashok Naik, Assistant Governor Doctor Upendra Talati, Rotary Club of Khed अध्यक्ष गांधी, रोटरी क्लब ऑफ चिपळूणचे अध्यक्ष रोटेरियन अविनाश पालशेतकर, रोटेरियन विवेक रेळेकर, रोटेरियन बिपिन पाटणे आदी मान्यवर उपस्थित होते. मावळते अध्यक्ष रोटेरियन कुंदन मोरे यांनी अध्यक्षपदाची सूत्रे शशांक रेडीज यांच्याकडे सुपूर्द केली. सूत्रसंचालन रोटेरियन संकेत देवरुखकर यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.